आता काही काही पोरं काय, मी काय जाणून बुजून नाही करत, म्हणजे ज्यांनी फोटो टाकले त्यांना टाकू नका, आपण काय जाणून बुजून म्हणत नाही, पण आपलेच काही टीमा येत आहेत की यांनी टाकला म्हणून आपण सांगतो टाकू नका, दुसरी टीम येते टाकू नका.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दुपारी एक टी व्हीवर चालू असणारा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे. त्या व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आला आहे की मनोज जरांगे पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे, असा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पण एकंदरीत आपण त्या व्हिडिओची शहानिशा केली असता तो व्हिडिओ कोणत्याही टी व्ही चॅनलचा नाही, तो एक अँड्रॉइड टी व्हीवर बनवलेला व्हिडिओ आहे आणि ते हेतू पुरस्कार I T सेल्सवाल्यांनी समाजाची दिशाभूल करण्यासाठी आपल्या सोशल मीडियावर तो चालू आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्याही राज्यातील अपक्ष किंवा पक्षाच्या किंवा कोणत्याही उमेदवाराला असा पाठिंबा दिलेला नाही. तरी समाज बांधवांनी जी दिशाभूल होते ती दिशाभूल अधिकृत जोपर्यंत पाटलांचा निर्णय येत नाही तोपर्यंत पाटलांचा निर्णय अधिकृत येत नाही. मनोज जरांगे पाटील ऑफिशियल जे Facebook पेज आहे पाटलांचं त्याच्यावर येत नाही तोपर्यंत ती माहिती खोटीच आहे. त्याबद्दल टी व्ही चॅनलला जे पाटलांची बाईट चालते किंवा सकाळची पत्रकार परिषद असते जी अधिकृत असते त्याच्यातच पाटलाची जी काय घोषणा असेल ती नक्कीच राहील. असे कित्येक जर व्हिडिओ आले किंवा असे दिशाभूल करण्याचे जर व्हिडिओ आले तर त्याची शंभर टक्के समाजाने शहानिशा केल्याशिवाय कोणताही मार्ग अवलंबू नये, हीच विनंती आपल्याला.